तिसरीत असताना मामाचा हात पकडून मुंबईत आलेला एक कोकणी मुलगा पडेल ते काम करून शिक्षण घेत घेत कधी सीताराम मिलच्या बाहेर सिक्युरिटी म्हणून उभा राहत, तर कधी दादरच्या फुल मार्केटमधून आणलेल्या फुलांचे गजरे विणून विकत आपला उदरनिर्वाह करत असताना shivsena नावाच्या वादळाकडे आकृष्ट झाला आणि माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार आचरणात आणत एक शिवसैनिक बनला. मुंबईतला संघर्ष आपल्या गावी जाऊन कंटिन्यू करताना छोटे मोठे व्यवसाय करू लागला. या व्यवसायात काही गावकऱ्यांना रोजीरोटीला लावणारा हा तरुण मग शेठ म्हणून ओळखला जाऊ लागला. तसं पाहिलं तर कोकणात नावापुढे शेठ लागायला फार कुणी टाटा बिर्ला, अदानी अंबानी असावं लागत नाही. मोकळ्या ढाकळ्या शैलीत कामगाराच्या खांद्यावर हात टाकून जो काम काढून घेण्यात, त्याच्या अडीअडचणीत धावून जाण्यात असा जो काही पटाईत असणारा मालक असतो त्याला शेठ असं बोलतात कोकणी माणसं. मी ज्या शेठबद्दल बोलतोय तो शेठ म्हणजे आपल्या रायगडचा सुपुत्र भरत शेठ गोगावले, नॅपकिनवाले भरत शेठ गोगावले. आता मंत्री असलेल्या या मोकळ्या ढाकळ्या भरत शेठ गोगावलेंची एक मुलाखत नुकतीच प्रसिद्ध झाली. त्यात त्यांनी महाराष्ट्रात दोन हजार बावीस साली घडलेल्या महासत्तांतराची एक चित्तर कथा सांगितली. अगदी वर्षभर आधीपासूनच eknath shinde आणि त्यांच्या त्यांच्या विश्वासातले त्यांचे मोजके सहकारी हे shivsena सोडण्याच्या तयारीला लागले होते, फोडण्याच्या नाही. पण गंमत बघा, एकट्या दुकट्या नव्हे तर चाळीस आमदारांच्या मनातला असंतोष किंवा त्यांची ती असंतुष्ट देहबोली ही त्या संघटनेच्या म्हणजे शिवसेनेच्या तत्कालीन नेतृत्वाला समजून घेता आली नाही. raj Thackeray म्हणतात तसं यांच्या बुडाखालून यांचे चाळीस आमदार कधी निघून गेले हे यांना कळालं नाही. म्हणजे किती आत्ममग्न अवस्थेत होते ते बघा. दोन हजार एकोणीसला जो अभिनव प्रयोग आधारवड आणि विश्वप्रवक्ता यांच्या संयुक्त विद्यमाने घडवला गेला होता, त्या महाविकास आघाडीच्या सरकारला पुढच्या पंचवीस वर्ष सत्तेतून पाय उतार होण्याचा धोका नव्हता. ही नुसती सकाळच्या भोंग्याची वल्गना नव्हती, तर वास्तव होतं ते. तीन असे पक्ष, कारण ते फुटले नसते, ही ही सत्ता अशी एवढ्या लवकर ओव्हरटीला लागली नसती. कारण या महाविकास आघाडीत जे काही जे तीन पक्ष सहभागी झाले होते ते तीन असे पक्ष होते जे सत्तेसाठी हपापलेले असं म्हणू शकत नाही, पण सत्तेपासून बराच काळ लांब राहिलेले होते. त्यातल्यात त्यातल्या एकाचं म्हणजे congress चं अस्तित्वच संपत चाललं होतं.
कमी कमी करत करत आता हा ते म्हणतात ना भग्नावस्थेतल्या महाल, पडका महाल झाला होता. त्यांना या मविआ प्रयोगानं नवसंजीवनी दिली. तीच गत एन सी पीची. पण तिसरा पक्ष म्हणजे सेना. सेनेला महाराष्ट्रात भाजपसोबत जाऊन मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे माहीत होतं आणि हे नक्की असलं तरी त्यांना सत्तेत पन्नास टक्के वाटा देण्याबाबत भाजपवाल्यांचं दुमत नव्हतं. आता हे दोन्ही पक्ष सेना भाजपा विधानसभेच्या निवडणुका लढले एकत्र, जिंकले एकमेकांच्या मदतीनं. विशेषतः सेनेच्या बहुसंख्य जागा या भाजपच्या मतांवर मोदी लाटेवर निवडून आलेल्या होत्या. पण उद्धवजींनी याच निवडणुकीत बारामतीच्या काकांना डोळा मारून ठेवला होता गपचूप. भाजपच्या काही उमेदवारांना पाडण्यासाठी एन सी पीला मदत करा असे निर्देश अनेक मतदारसंघातल्या shivsena पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवरून दिले गेले होते. हे वास्तव आहे. पण अजून एक वास्तव असंही आहे की भाजपकडूनही शिवसेनेच्या जागा पाडण्याचे प्रयत्न झाले होते. लांब कशाला जाता, नालासोपारा विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघातल्या शिवसेनेच्या उमेदवाराला दोन हजार एकोणीसच्या प्रदीप शर्मांना हरवा असा निरोप महाराष्ट्र भाजपच्या सर्वेसर्वा असणाऱ्या नेत्यानं इथल्या म्हणजे वसई विरार पालघर पट्ट्यातल्या एका आगरी समाजाच्या नेत्याला दिला होता. हेही तितकंच खरं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या सेना भाजप युतीच्या सरकारच्या कामगिरीबद्दल जनता समाधानी होती. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कामगिरीबद्दल जनता खुश होती. पण त्यांच्या मित्रपक्षात मात्र धुसफूस होती, नाराजी होती. सेनेचे मंत्री खिशात राजीनामे घेऊनच फिरत होते त्या पाच वर्षात. सामनातून म्हणजे यांच्या मुखपत्रातून या सरकारवर टीका होत असायची, सरकार यांचंच. मग दोन हजार एकोणीसला सेना नेतृत्व रुसून बसलं ते अनाठाई नव्हतं, पण उद्धवजी एवढ्या टोकाचा निर्णय घेतील असं महाराष्ट्राला वाटलं नव्हतं. ते काँग्रेसी विचारधारेला जवळ करतील हे तर अशक्यच वाटत होतं, पण हे घडलं. याला कारणीभूत होती एक सुपर पॉवर, मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमधली सुपर पॉवर. congress राष्ट्रवादीसोबत जाऊन जर मुख्यमंत्रीपद मिळत असेल तर ते का सोडा, बरं नुसतं मुख्यमंत्रीपद हे त्या किचन कॅबिनेटमधल्या सुपर पॉवरचं लक्ष नव्हतं, तर मुख्यमंत्रीपदाची माळ ही आपल्या नवऱ्याच्या गळ्यात पडावी हा स्त्री हट्ट देखील होता. नवरा सीएम, आपला मुलगा पर्यावरण मंत्री असा डबल मास्टर स्ट्रोक या सुपर पॉवरने मारला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला राब राब राबणाऱ्या त्या आधी युती तुटली तेव्हा ज्यांना विरोधी पक्षनेतेपदी बसवलं होतं त्या एकनाथ शिंदेंना ज्या काही आनाबाका दिल्या होत्या, आश्वासनं दिली होती, त्या सगळ्यांवर पाणी फिरवलं. नाराज शिंदे पक्षनिष्ठा म्हणून मिळालेल्या जबाबदारीवर संतुष्ट वाटत होते, पण पुढे या सुपर पॉवरच्या नादाला लागून नंबर वन सीएम बनलेल्या उद्धवजींनी जे काही निर्णय घेतले, कोविडमध्ये शिंदेंना रस्त्यावरची लढाई लढायला सोडून दिलं आणि आपण स्वतः मात्र घराबाहेर न पडता फेसबुक लाईव्ह करत महाराष्ट्राच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख बनण्याचा दावा करू लागले.
मविआच्या हातात सत्ता असताना जी काही लूटपाट सुरू होती त्यातून फक्त आपलीच तळघरं गोदामं भरली जावीत असा त्यांचा अट्टहास होता. जो जो नेता स्वकर्तृत्वावर मोठा होताना दिसला की त्याचे पाय काप, त्याचे पंख काप हे उद्योग बंगल्यावरून सुरू होते. यामागे किचन कॅबिनेटमधली सुपर पॉवर अदृश्य शक्तीसारखी लपलेली होती, हे सगळ्यांना जाणवू लागलं. जसं राणेंना, raj Thackeray ना सेनेत डावललं जात होतं, त्यांच्या समर्थकांना डावललं जात होतं, तीच पाळी एकनाथ शिंदेंवर आली होती. त्यांच्या आता तुम्ही म्हणाल त्यांचे समर्थक कोण, त्यांच्या उदार अंतःकरणामुळं आणि त्या अशा मोकळ्या डाकळ्या देत्या हातामुळं त्यांच्याशी जोडल्या गेलेल्या आमदारांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना डावललं जाऊ लागलं होतं. राज्यसभेच्या निवडणुकीत who is Eknath Shinde असं विचारणाऱ्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीवाल्या किंवा त्या एजन्सीवाल्या तरुणीच्या तोंडून किचन कॅबिनेटमधली ती सुपर पॉवरच बोलून गेली होती, who is Eknath Shinde. लोकांना वाटतं तिथं ठिणगी पडली, तिथंच ठिणगी पडली. धर्मवीर सिनेमातूनही हेच ठसवण्याचा प्रयत्न केला गेलाय, पण ठिणगी केव्हाच पडली होती. शिंदेंपासून कित्येक मंत्र्यांच्या खात्याच्या कारभारावर आदित्य आणि मावसभाऊ कंपनीचा ताबा आल्यानंतर शिंदेंसारख्या मंत्र्यांना काही कामच उरलं नव्हतं, ते उद्विग्न झाले होते आणि हीच उद्विग्नता सेनेत घडलेल्या बंडाला कारणीभूत ठरली. उद्धवजी हरकिसनदास रिलायन्स हॉस्पिटलमध्ये जन्ममृत्यूच्या हिंदोळ्यावर असताना तेव्हा तर म्हणे किचन कॅबिनेटच्या बैठकीत आदित्यला हंगामी सीएम बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या, ज्या अजितदादांना मंजूर नव्हत्या, अजिबात मंजूर नव्हत्या, म्हणून त्या फेल ठरल्या. पण या प्रत्येक मुवमेंटला eknath shinde आणि त्यांच्या सोबतच्या ज्येष्ठ शिवसैनिकांना डावललं जात होतं. भरतशेठ गोगावलेंनी मुलाखतीत फारसे खुलासे केलेले नसले तरी हा सगळा घटनाक्रम आपल्या सूत्रांकडून आपल्याला आधीच कळालेला होता. यावर आपले अनेक व्हिडिओज मागच्या दोन वर्षात आलेले आहेत. पण गोगावलेंच्या नॅपकिनवरून सुनील तटकरेंनी त्यांचा केलेला अपमान, पालकमंत्री पदाचा वाद, त्यामुळे रायगडाच्या पायथ्याला आग लागलेली आहे. वातावरण हळूहळू तापतंय. त्यात shivsena हा मराठी माणसाच्या हृदयातला एक हळवा कोपरा आहे. त्या शिवसेनेच्या फुटीमागे नेमकं कोण होतं? गेला बाजार सेना सोडून गेलेले काही दिग्गज नेते जे माननीय बाळासाहेबांसोबत काम करणारे, सेना घडवण्यात आपला वाटा देणारे असे हे नेते होते जे कदाचित सेनेत परत आले असते असं वातावरण निर्माण झालेलं होतं. त्या वातावरणाला दाद देत हे लोक परत आलेही असते. असे छगन भुजबळ असोत की नारायण राणे, या नेत्यांनी सेनेत परतण्याची तयारी दाखवलेली असताना आपल्या नेतृत्वाला आव्हान उभं राहील, आपला कमकुवत एकछत्री अंमल हरवून जाईल या कोत्या मनोवृत्तीनं त्यांना सेनेबाहेरच ठेवणाऱ्या उद्धवजींचे कान जर कोणी भरले असेल तर ती मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमधली सुपर पॉवर होती.
मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमधली सुपर पॉवर अर्थात पाटणकर कुलोत्पन्न सौ रश्मी uddhav thackeray यांच्यामुळे shivsena फुटली. नव्हे तर मधल्या काळात भुजबळ आणि राणेंसारखे नेते परत आले असते आणि सेना आणखीन मजबूत झाली असती तर आपल्या महत्त्वाकांक्षांवर पाणी फेरलं गेलं असतं. या भीतीनं त्यांना पक्षात घेणं टाळलं. बाळासाहेबांची निर्मिती, प्रबोधनकारांचं स्वप्न, shivsena. shivsena नावाची मराठी माणसांची संघटना कधी नव्हे ती फुटली आणि आज त्या संघटनेचे दोन दोन तुकडे मराठी मतांवर दावा सांगतायत. या दुर्घटनेला, या दुर्दैवी घटनेला कारणीभूत असणारी सुपर पॉवर मातोश्रीवर बसलेली आहे, जी मावा आघाडीच्या काळात शॅडो सीएम म्हणून, सुपर सीएम म्हणूनही काम करत होती. या एका माऊलीच्या अनाठाई महत्वाकांक्षा मराठी माणसाच्या हिताआड आल्यात. हे जेव्हा असं कुठल्या ना कुठल्या पॉडकास्ट, मुलाखती यांच्या माध्यमातून उघड होतं ना, तेव्हा त्यांना मनोरंजन किंवा करमणूक नाही होत, तर राग येतो. बायकोच्या आहारी जाणाऱ्या पुरुषांचा राग येतो. तुमच्या घरी काय स्थिती आहे? बायको डॉमिनेट करते का तुम्हाला? तसं असेल तर वेळीच सावध व्हा, नाहीतर तुमची अवस्था शिवसेनेसारखी व्हायची. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.